शेतात ट्रॅक्टर गेल्याच्या कारणावरून वृद्ध दाम्पत्यावर नागमठाण शिवारात शनिवार रोजी जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात मंगल सोपान चांबले व सोपान चांबले हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बुधवार रोजी उपचारादरम्यान सोपान रामराव चांबले यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार चांबले वृद्ध दाम्पत्य हे नागमठाण शिवारात गट क्रमांक 58 मध्ये चांबले वस्ती येथे राहतात. शनिवार तारीख 15 रोजी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास शेतात ट्रॅक्टर गेल्याच्या कारणावरून रवींद्र हंसराज तांबे याने त्यांचे पत्र्याचे घर पेटवून दिले. यानंतर त्याने सोपान यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार केला. या सोपान हे गंभीर जखमी झाले. यानंतर रवींद्रने मंगल यांच्यावर देखील कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यात त्यांच्या हाताला गंभीर इजा झाली. उपस्थित नागरिकांनी दोघाही वृद्ध दाम्पत्यांना वैजापूर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणात मंगल चांबले यांनी दिलेल्या जबाबानुसार विरगाव पोलिसात रवींद्र हंसराज तांबे वय 25 वर्षे राहणार नागमठाण याच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान उपचार सुरू असताना सोपान यांचा बुधवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घाटीत मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मनोज पाटील यांनी घाटीत धाव घेतली. या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटील हे करीत आहेत.